आनंद दिघे साहेबांच्या चरणी विनम्र अभिवादन.
शहर शाखा युवा सेना.
मॅडम, तुम्ही टेस्ट केलं का? मला खरं सगळ्यांकडनं फक्त एक एक घासच माग. स्टार्टर आहे, पण नुसतं स्टार्टर खाऊन कसं जमणार? अच्छा, स्टार्टर तुम्ही स्टार्ट केल्यानंतर आपणही नंतर पाहू शकता, उरलं चुकून तर टेस्ट करू शकता. आणि जेवताना मागच्या वेळेस जेव्हा बागकला स्पर्धा होती तेव्हा बरेच जण होते. वर्षापासून आपण टेलरिंग क्षेत्रात दोन हजार चोवीस याने सन्मानित करण्यात येत आहे आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान होत आहे. प्राणी क्षेत्रात केलेलं कार्य देखील.
अतिशय सुंदर आहे की संस्कृती कशी जोपासावी या अशा कार्यक्रमांमधूनच आपण सादर करत असतो आणि इथल्या महिलांचा उत्सव बघता की आज मी यांच्या कार्यक्रमाला खरोखरच नावाजण्यासारखा कार्यक्रम आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देते. शिवसेनेमध्ये काम करत असताना की शिवसेनेचं हेच एक वैशिष्ट्य आहे की इथे आम्ही जिजाऊंची प्रेरणा घेऊन पुढे जात असतो आणि ही प्रेरणा घेऊन पुढे जात असताना अशा असंख्य आमच्या भगिनी, जशा मी मगाशी सांगितलं की एका महिलेची की ज्या महिलेला फसवून एका कामाठीपुरामध्ये व्यभिचार वेचायला लावलेली होती, त्या महिलेची तिथून सुटका करणं ही शक्यता त्या विभागातून पोलिसांनाही शक्य होत नाही, पण दिघे साहेबांच्या एका आदेशाने आम्ही ते करू शकलो आणि ही प्रेरणा आम्हाला शिवसेनेमध्ये काम करत असताना दिघे साहेबांचे मार्गदर्शन आम्हाला मिळत होतं, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो.
हेच आयुर्वेदिक मेडिकल आहे.
आयोजन शिवसेना युवा सेना महिला शहर शाखा वांगणी, त्याचबरोबर श्री प्रसाद परब फाउंडेशन आयोजित शिवकला महोत्सवामध्ये आज मला इथे येण्याचा संधी मिळाली.
क्या बात है. अं, काय आहे आपल्याकडे हे कळलं नाही मला.
ती म्हणजेच आमचे मित्र प्रभात परब आणि प्रतीक परब यांच्या यांच्या हस्ते.
कोबी सिक्स्टी फाय. अच्छा, कोबी सिक्स्टी फाय येऊन गेलं मॅडम तुमच्याकडे, टेस्ट करून गेलं करू काहीतरी सांगा त्याच्याबद्दल.
तर आज इथे पाहिलं तर वंदनाताई बिर्जे इथे आलेले आहेत, त्यांचं सानिध्य लाभलं, त्यांच्या सानिध्यात आम्हाला इथे वावरायला मिळालं, थोडंफार होईना पण खूप शिकायला मिळतं अशा महोत्सवांमध्ये, अशा कला प्रदर्शनांमध्ये.
अच्छा, तुम्हाला बोलता येत नाही, चालेल. सर्व प्रेक्षकांना पण पाहता येईल. आपला हा येऊन गेले तुमच्याकडे, येत आहे.
तर मी नक्कीच सगळ्यांना सजेस्ट करेल की तीन दिवस हे हा शिवकला महोत्सव आहे, तर प्रत्येकाने इथे येऊन वांगणी शहरामध्ये येऊन या कला महोत्सवाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
पंधरा नंबरवर आहे प्रमिला आनंदी वामन नवले, ते प्रशांत नवले.